नमस्कार मी आज आपल्यासमोर आलो आपण ही आमच्या विनंतीला मान देऊन पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनमध्ये येण्याचे जे हे केलं पहल घेतली आणि आलात त्यासाठी मी तर तुमचा आभारी आहे आज मला खूप दुःख व्यक्त करावं असं वाटतंय आणि आज आम्ही हातबल झालो आहे आणि आज तुमच्या माध्यमातून आम्हाला आमचा आवाज जनतेपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे तर त्याला तो आम्हाला तुमची साथ हवी पंधरा ऑगस्ट दिवशी केबी सारख्या नामांकित कंपनीला आमच्या एका नामांकित गुंडाने खंडणी मागण्याचा प्रकार केला व सोशल मीडियावरती बऱ्याचशा उलट सुलट आणि चुकीच्या गोष्टी पोस्ट करून कंपनीला बंदच पाडतो कंपनीला दाखवतोच मी काय कशी माझं जे काय मला प पाहिजेत त्यांच्याकडनं कसं मिळत नाही ते बघतो आणि त्यांना मी तारेवर धरून त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी उकळतो अशा प्रकारच्या चुकीच्या घटना ह्या फलटण शहरासारख्या ठिकाणी घडत आहेत विरोधात आम्ही सब सगळे पुरावे पोलीस स्टेशनला शहर पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेले आहेत त्याचबरोबर त्या गोष्टीचा पंचनामाही होत झालेला आहे कंप्लेंट करून बहात्तर तास पंचनामा होऊन छत्तीस तास अठ्ठेचाळीस तास झालेले आहेत आ तरी देखील पोलीस प्रशासनाकडनं त्या गुंडावरती कसलीही कारवाई झालेली नाही आणि ही, ना ही।, ही खूप मोठी हार आहे प्रशासनाची कारण की जर तुम्ही बघाला तर सारख्या कंपनीमध्ये आज दोन हजार प्लस एम्प्लॉई काम करतात तिथं कुठल्याही जातीचे किंवा कुठल्याही धर्माचे लोक काम नाहीत करत सर्व धर्म समभाव ह्या तत्वावरती चालणारी केबी एक्सपोर्ट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी त्या कंपनीमध्ये तुम्ही बघायला गेलात तर देश जगा भारतातूनच नाही तर देशभरातून शंभरच्या वर सायंटिस्ट ह्या फलटणसारख्या रुरल एरियामध्ये लोकेटेड झालेल्या आहेत बरं त्या लोकांना आज त्यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहिला आहे जर एवढ्या मोठ्या कंपनीला असं होत असेल तर आमची सिक्युरिटी खरंच मध्ये आहे का आणि आम्ही ह्या सारख्या ठिकाणी सारख्या ठिकाणी काम करावं हो का आज आम्ही कशी कंपनी चालवायची जर इंडस्ट्रीयल आज तुम्ही पाहिलात तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा आपले उपमुख्यमंत्री त्यांनी आदेश दिलेला आहे की आपल्याला इंडस्ट्री जगवायच्यात इंडस्ट्री जगल्यात तर लोकं जगतील लोक जगली तर आपल्या देशाचं आपलं वाढ होणार आहे म्हणून आज सचिन यादव साहेब या सार किसमाने फलटणसारख्या ठिकाणी के केबी एक्सपोर्ट नावाचं एक छोटंसं रोपटं लावला त्याचं उटवृक्ष झालं दोन हजार प्लस लोक काम करतात पण त्यासारख्या माणसाला ज्यांनी दहा हजार प्लस लोकांचा रोजगार तयार केलाय दर महिन्याला एकशे ऐंशी ते दोनशे लोकांची तिथं रिक्रुटमेंट होते अशा कंपनीला जर मध्ये कुणी उठतंय आणि त्याला धमकी देऊन जर पैसे उकळण्याचा प्रयत्न करत आहे खंडणी मागण्याचा प्रकार होतोय तर खरंच यासारख्या कंपनीला आज प्रशासन मदत करत आहे का जनतेने ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे जर आज ही कंपनी इथून कुठं स्थलांतरित झाली तर ह्या दहा हजार लोकांचा रोजगाराचं काय ह्याचा प्रश्न हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्याबरोबर आहे आज आम्ही सगळे त्या कंपनीमध्ये काम करून जपतोय पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही शिक्षणं घेऊन आज पलटणमध्ये येतो एम बी ए झालेले आहेत लॉ झालेले आहेत कितीतरी हाय क्लास बाहेरच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेऊन आज आम्ही पलटणमध्ये रि लोक झाले तर फक्त के बी एक्सपोर्ट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमुळं आणि जर होमटाऊनला जर आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चांगल्या कंपनीमध्ये काम करण्यास संधी मिळते पण एक तटपुंज्या दोन तीन लोकांमुळं एखाद्या कंपनीची बदनामी होती आहे आणि कंपनीवरती अननेसरी त्या कामगारांवरती प्रश्नचिन्ह आहे भीतीचं वातावरण तयार आहे तर खरंच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कायद्याच्या अंतर्गत राहतोय का बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे घटने संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा खरंच इथं वापर होतोय का आणि आज आपण सुरक्षित आहोत का हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्यासमोर उभा राहिलेला आहे तर मी तुम्हाला तुमच्या चॅनलद्वारे व्हायिक देतो की लवकरात लवकर ह्या माणसावरती कारवाई व्हावी आणि आमच्या चेहऱ्यावर जे भीतीचं वातावरण आहे ते लवकर आमच्या चेहऱ्यावर हास्यता तुम्ही आणचाल ही मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो तसेच पोलीस डिपार्टमेंटला विचारलं असता की या गुन्हेगारावर तुम्ही कारवाई कधी करणार अटक कधी करणार तर त्यांच्याकडून असं उत्तर येत आहे की आम्ही ते आता तुम्हाला काही सांगू शकत नाही तर हा कुठला प्रकार आहे शासनाचा तर या गुंडावर लवकरात लवकर कारवाई व्हावी ही विनंती आहे फटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण अशोक अशोक गांधी ग्रुप यांचे ज्वेलर्स अँड सन्स आमचा पत्ता अहिल्या देवी चौक फलटण आमच्या इतर शाखा अशोक ज्वेलर्स महावीर स्तंभाजवळ मुदुजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर फलटण रत्न ज्वेलर्स उघडा मारुती मंदिराजवळ रविवार पेठ फलटण तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स फलटण